करायचं आहे वय. वयावरचा प्रॉब्लेम पेपरमध्ये बऱ्याच वेळा असतं. जवळपास जेवढे काही पेपर निघाले त्यामध्ये नव्याण्णव टक्के पेपरमध्ये एजवरचा प्रॉब्लेम विचारला जातच. म्हणून बेसिक प्रॉब्लेमपासून तर एंडपर्यंत आपल्याला वयाचे सगळे टाईप्स त्या ठिकाणी घ्यायचे. जिथे जिथे शॉर्ट मेथडचा वापर होईल त्या ठिकाणी शॉर्ट मेथडनं गणित आपल्याला सॉल्व्ह करायचं. मग ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन असून त्यांच्या वयांची बेरीज त्यांच्या वयांची बेरीज तीस वर्ष असल्यास ए चे वय काढा. आता या ठिकाणी या प्रॉब्लेममध्ये आपण म्हटलंय गुणोत्तर दिल्यानंतर त्यांची बेरीज. आता ए चं वय जर काढायचं असेल तर या ठिकाणी आपण ए गुणोत्तर आहे ए आणि बी दोनास तीन, ज्याचं वय विचारलं त्याचा संबंधित अंक घ्यायचा दोन, मग दोन छेदामध्ये इथं बेरीज शब्द तुम्हाला दिले आहे तर गुणोत्तराची बेरीज करा, तीन अधिक दोन पाच, गुणाकारामध्ये जेवढं काही दिलं असेल तेवढं घ्या, तीस वर्ष बेरीज आहे. मग पाच एक पाच, पाच सक तीस, साईन दोन्ही बारा वर्ष. याचा अर्थ एचं वय किती आलं, बारा वर्ष. ए व बी यांच्या वयांचे गुणोत्तर तीनास पाच असून त्यांच्या वयांची वजाबाकी बारा वर्ष आहे, तर बी चे वय काढा. मग आता ए आणि बी चा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे तीनास पाच गुणोत्तर, कोणाचं वय विचारलं बी, मग या ठिकाणी बी चं वय बरोबर बी चा संबंधित अंक, बी चा संबंधित अंक किती आहे पाच आहे, मग या ठिकाणी आपण घेऊ पाच, छेदामध्ये इथं वजाबाकी बारा दिलेली आहे, शब्द वजाबाकी आला, मग गुणोत्तराची वजाबाकी करा, पाचातून तीन जर काढले तर दोन आणि गुणाकारामध्ये बारा, बे एक बे, बे सक बारा, सहा पंचे तीस, याचा अर्थ बीचं वय किती आलं तीस वर्ष. टाईप नंबर तीन, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन असून त्यांच्या वयांचा गुणाकार दोनशे सोळा वर्ष आहे, तर ए चे वय काढा. मग आता ए चे वय म्हटलं तर पुन्हा ए चा संबंधित अंक या ठिकाणी दोन आहे, मग आपण घेणार दोन, गुणाकार शब्द आला तर या गुणोत्तराचा आपण गुणाकार करू, तीन दोने सहा आणि गुणाकारामध्ये दोनशे सोळा, गुणाकारामध्ये दोनशे सोळा. आता सहाने याला भागा, सहाने जर भागलं तर सहा एक सहा, याला जर भागलं तर साईन त्रिक अठरा, खाली उरले तीन, सहा सहा छत्तीस.
छत्तीस भाग गेलेला आहे. पुन्हा आता गुणाकार जर असेल तर एक स्टेप वाढवायची, जो काही भाग तुमचा तुटला त्याचं पुन्हा वर्गमूळ घ्यायचं. मग छत्तीसचं वर्गमूळ सहा. मग आता गुणाकार करा, सहा गुणिले दोन, साईन दोन्ही बारा वर्ष. टाईप नंबर चार, ए व बी यांच्या वयांचे गुणोत्तर दोनास तीन असून आठ वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर तीनास चार होईल, तर ए चे आजचे वय काढा. आता या ठिकाणी आपल्याला मेथडनुसार आपण पाहू आणि शॉर्ट मेथडनुसार पाहू. याला जर शॉर्ट मेथडनुसार सॉल्व्ह केलं तर मोजून तुम्हाला दोन सेकंद लागतात. तर पहिल्यांदा लक्षात घ्या, शॉर्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे. गुणोत्तर तुम्हाला दिलाय ए एस टू बी दोनास तीन, त्यानंतर आहे तीनास चार. इथं म्हटलं तुम्हाला आठ वर्षानंतर. जेव्हा दोन गुणोत्तर दिलेले असतात तर दोनही गुणोत्तरातला फरक घ्यायचा. फरक किती आला आपला, यातला फरक एक आहे, यातला फरक एक आहे. जर फरक एक एकचा असेल तर डायरेक्ट गुणाकार करायचा, ज्याचं वय विचारलं त्याला गुणा. तुम्हाला म्हटलं एचं वय काढा, तर एचा संबंधित अंक आहे दोन, म्हणजे आठने दोनला जर गुणलं तर आठ दोन्ही सोळा, याचा अर्थ एचं वय सोळा वर्ष. फरक जर एक एकचा असेल तर तुम्हाला तिथल्या तिथंच गुणाकार करता येतो. बीचं वय विचारलं तर आठ त्रिक चोवीस वर्ष. आता याला पद्धतीनुसार पाहू, गणितीय पद्धत. पद्धत जर पाहिली तर ए एस टू बी याचं गुणोत्तर दिलं आहे तुम्हाला दोनास तीन, याचा अर्थ एचा आजचं वय दोन एक्स, बीचा आजचं वय तीन एक्स. त्यानंतर तुम्हाला म्हटलं आठ वर्षानंतर, मग आपण इथं लिहू आठ वर्षानंतर पुन्हा एचं वय, त्यानंतर बीचं वय. आजचं वय दोन एक्स आहे, याचा अर्थ आठ वर्षानंतर प्रत्येकामध्ये आठ मिळवायच्यात, आठ याच्यामध्ये आठ. यांचा गुणोत्तर आपल्याला पुन्हा दिलेला आहे तीनास चार. एचं वय दोन एक्स अधिक आठ, बीचं वय तीन एक्स अधिक आठ, यांचा गुणोत्तर तीनास चार म्हणजेच तीन छेदात चार. तर तिरपा गुणाकार करा. तिरपा गुणाकार जर केला तर चार न इकडे गुणा, चार दोन्ही आठ एक्स अधिक आठ चौक बत्तीस बरोबर तीन न इकडे गुणलं तर नऊ एक्स अधिक आठ त्रिक चोवीस. एक्स एक्स एका बाजूला घ्या, याचा अर्थ आठ एक्स वजा नऊ एक्स बरोबर चोवीस अधिक बत्तीसला तिकडं घेऊन जा, याचा अर्थ वजा बत्तीस. वजा बाकी जर केले तर या ठिकाणी वजा एक्स बरोबर या ठिकाणी वजा आठ, याचा अर्थ एक्स बरोबर आठ. एक्सची किंमत आली की ज्याचं वय विचारलं त्याला गुणायचं. कोणाचं वय विचारलं आपल्याला? एचं विचारलं. एचं किती घेतलंय आपण? दोन एक्स आहे.
मग आपण म्हणणार ए चे वय बरोबर दोन एक्स, याचा अर्थ दोन गुणिले आठ, याचा अर्थ आठ दोन्ही सोळा वर्ष. ही झाली पूर्ण गणितीय पद्धत. या प्रकारच्या सगळ्याच गणितांना लागू पडतं. ही आपली शॉर्ट पद्धत आहे, ही फक्त एवढ्याच गणितापुरती मर्यादित आहे. फरक जर त्या ठिकाणी एक एकचा असेल तर डायरेक्ट गुणाकार करायचा, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. तर पाच, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच असून आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास सात होईल, तर ए चे वय काढा. मग पुन्हा दोन गुणोत्तराचा प्रॉब्लेम आपल्याला दिसलं तर पहिल्यांदा गुणोत्तर चेक करायचे. तीनास पाच, त्यानंतर आहे पाचास सात, किती वर्षानंतरचा आहे तर आठ वर्षानंतर. मग आता दोघांमधला डिफरन्स, यातला फरक दोनचा आहे, यातला फरक दोनचा आहे. मागच्या गणितामध्ये फरक एक एकचा होता, या ठिकाणी दोन दोनचा आहे. फरक एक एकचा, दोन दोनचा, तीन तीनचा कोणताही असेल तर डायरेक्ट गुणाकार. एचा वय विचारलं, एचा अंक आहे तीन, याने याला गुणा, याचा अर्थ एचं वय बरोबर आठ त्रिक चोवीस. परंतु या ठिकाणी फरक एक व्यतिरिक्त दुसरा आहे दोन दोन, तर जेवढा फरक असेल तेवढ्याने याला भागायचं, म्हणून चोवीस भागाकारामध्ये दोन, याचा अर्थ एचं वय किती आलं बारा वर्ष. जर फरक तीन तीनचा असता त्याला तीन ना आपण भागलं असतं, बट <coughs> फरक आपल्याला सारखाच पाहिजे. टाईप नंबर सहा, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास पाच, चार वर्षानंतर गुणोत्तर पाचास अकरा होईल, तर ए चे आजचे वय किती? पुन्हा दोन गुणोत्तर आपल्याला दिसत आहेत, याचा अर्थ ए या ठिकाणी बी, इथं दोन, या ठिकाणी पाच, पाच आणि अकरा, किती वर्षानंतर? चार वर्षानंतर. डिफरन्स जर या ठिकाणी आपण पाहिला तर इथला आहे सहा, इथला आहे तीन, फरक या ठिकाणी सारखा नाही. फरक जर सारखा नसेल तर डायरेक्ट गुणाकार आपल्याला करता येत नाही. मग त्याकरता काय करायचं, तर एक्स ची किंमत आधी काढा. मग एक्स काढण्याकरता काय, तर जेवढे काही वर्ष आपल्याला असतील तेवढे वर्ष या ठिकाणी घ्यायचे. गुणाकारामध्ये दुसऱ्या गुणोत्तरातला फरक, दुसऱ्या गुणोत्तरामधील फरक आणि छेदामध्ये तिरप्या गुणाकाराचा फरक, तिरप्या गुणाकाराचा फरक.
आता एक्स ची किंमत काढण्याकरता वर्ष या ठिकाणी चार आहे तर चार घ्या. गुणाकारामध्ये दुसऱ्या गुणोत्तरातील फरक, हे गुणोत्तर आपलं दुसरं पाचास अकरा, यामधला फरक, याचा अर्थ पाच आणि अकरा याच्यातून जर वजाबाकी केली तर अकरातून पाच गेले उरले सहा. तिरप्या गुणाकाराचा फरक, असा गुणाकार अकरा दोन्ही बावीस, असा गुणाकार पाच पाच पंचवीस. मग या पंचवीस मधून जर बावीस आपण काढले तर उरले किती आपल्याकडं तीन. आता कॅन्सलेशन करा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, खाली काहीच राहिलं नाही, चार दोन्ही आठ. एक्स ची किंमत आपल्याला आठ मिळाली. एचं वय विचारलं, मग एचं वय जर विचारलं असेल तर एचा अंक किती आहे दोन आहे, मग त्याला दोन न गुणायचं, म्हणून ए चे वय बरोबर दोन गुणिले आठ, याचा अर्थ सोळा वर्षे. ए चे वय बरोबर सोळा वर्षे. पाच वर्षापूर्वी ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास एक, पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर अकरास पाच. तर ए चे आजचे वय काढा. पुन्हा शॉर्ट पद्धतीनुसार जर आपण गेलं तर ए एस टू बी, इथं दोन कंडिशन तुम्हाला दिले आहेत. पहिलं गुणोत्तर तीनास एक, पण केव्हाच आहे पाच वर्षापूर्वी. दुसरा आहे अकरास पाच, हे केव्हाच आहे पाच वर्षानंतर. आधीच तुम्हाला म्हटलं दोन गुणोत्तर दिलेले असतील तर त्यामधला फरक घ्यायचा, फरक चेक करा. फरक जर चेक केला तर इथं चार आहे, या ठिकाणी आठ आहे, फरक सारखा नाही. फरक जर सारखा नसेल तर आपण दुसरी पद्धत म्हणजे एक्स ची पद्धत वापरायची. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक्स बरोबर एक्स बरोबर काय, तर या ठिकाणी दोन दिले तर पाच वर्षापूर्वी आणि पाच वर्षानंतर, मागच्या गणितामध्ये एकच होतं चार वर्षानंतर. तर जर दोन असतील तुम्हाला पूर्वी आणि नंतर तर त्या दोघांची पण बेरीज करून टाकायची. पाच आणि पाच दहा घेऊ आपण डायरेक्ट. गुणाकारामध्ये दुसऱ्या गुणोत्तरातला फरक, याचा अर्थ यामधला डिफरन्स, फरक आला आपला अकरातून पाच गेले सहा, छेदात तिरप्या गुणाकाराचा फरक, तिरपा गुणाकार असा तीन पाची पंधरा, त्यानंतर असा अकरा एक अकरा, पंधरा मधून जर अकरा काढले तर उरले आपले चार. कॅन्सलेशन, दोन न भाग जातो, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे एक बे, बे पंचे दहा आणि पाच त्रिक पंधरा. एक्सची किंमत पंधरा आली. तुम्हाला म्हटलं ए चे आजचे वय किती, मग एचा अंक किती आहे तीन, पण हा पाच वर्षापूर्वीचा आहे. मग आधी ते वय काढून घेऊ आपण. एचं वय बरोबर अंक तीन आहे तर तीन घ्या, गुणाकारामध्ये एक्सची किंमत पंधरा, गुणाकार किती आला पंधरा त्रिक पंचेचाळीस वर्ष. परंतु हे केव्हाचं वय झालं पाच वर्षापूर्वीचं आहे. तुम्हाला आजचं विचारलेलं आहे तर पुन्हा याच्यामध्ये पाच मिळवा, पंचेचाळीस अधिक पाच बरोबर पन्नास वर्ष.
आठ. तीन वर्षापूर्वी चार भावांच्या वयांची बेरीज पन्नास वर्षे होती, तर पाच वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती असं आपल्याला विचारलेलं आहे. मग तीन वर्षापूर्वी आणि पाच वर्षांनंतर, तीन वर्षापूर्वी पाच वर्षानंतर दोघांची बेरीज करा, पाच आणि तीन आठ, आठचा फरक पडेल एकाच्या वयामध्ये. किती भाऊ आहेत? चार आहेत. मग याला चार न गुणायचं, आठ चूक बत्तीस, गुणाकाराला बत्तीस. हे वाढलेलं वया चारही भावांचं ते आधीच्या वयामध्ये मिळवायचं. आधीचं वय, आधीची बेरीज आहे पन्नास, त्यामध्ये जर मिळवलं तर या ठिकाणी ब्याऐंशी, म्हणजेच पाच वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती वर्ष राहील तर ब्याऐंशी वर्ष राहील. नऊ. सीता व गीता यांच्या वयाचं गुणोत्तर आहे नवास चार. पाच वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक म्हणजेच वजाबाकी पाच वर्षाचा होत असेल तर सीताचे आजचे वय किती? मग या ठिकाणी गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे सीता ॲज टू गीता बरोबर नवास चार. मग आता सीताचं वय नऊ एक्स, गीताचं वय चार एक्स असं आपण घेऊ. सीताचे वय नऊ अंक आहे तर नऊ एक्स घ्या. त्याचप्रमाणे गीताचे वय चार अंक आहे तर चार एक्स. पाच वर्षानंतरचा फरक दिलेला आहे, मग या ठिकाणी आपण लिहू पाच वर्षानंतर. मग पाच वर्षानंतर पुन्हा तीच कंडिशन, कोणाचं वय? सीताचं वय. मग पाच वर्षानंतर सीताचे वय, आजचं वय नऊ एक्स आहे, पाच वर्षानंतर याच्यामध्ये आपण पाच मिळवू, याचा अर्थ नऊ एक्स अधिक पाच. तसंच या ठिकाणी गीताचे वय आजचं चार एक्स आहे, पाच वर्षानंतर त्याच्यामध्ये पाच मिळवा. हे झाले दोघींचे वय, सीताचं आणि गीताचं. या दोघींच्या वयामधील फरक किती वर्षाचा आहे? पाचचा आहे. मग त्या कंडिशननुसार सीताचं वय नऊ एक्स अधिक पाच, गीताचं वय चार एक्स अधिक पाच, यामधला फरक किती वर्षाचा आहे? पाच वर्षाचा. फरक म्हणजे आपण काय करू इथं? वजाबाकी. मग नऊ एक्स अधिक पाच, कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असेल तर आतमधले चिन्ह बदला, इथं कोणतंच नाही तर प्लस आहे. या मायनसमुळं या प्लसचं होऊन जाईल मायनस चार एक्स, या प्लसचं पुन्हा मायनस पाच बरोबर पाच. हे प्लस पाच मायनस पाच कटले, नऊ एक्स मधून चार एक्स काढले तर पाच एक्स बरोबर पाच, पाच भागाकारामध्ये जाईल, एक्स बरोबर पाच भागिले पाच, याचा अर्थ एक्स बरोबर किती आलं? एक. विचारलं काय? सीताचं आजचं वय काढा. मग सीताचं आजचं वय किती आहे? नऊ एक्स आहे.
याचा अर्थ सीताचे आजचे वय बरोबर नऊ एक्स. एकच्या ठिकाणी एक्सच्या ठिकाणी एक टाका म्हणजेच नऊ गुणिले एक बरोबर नऊ एक नऊ वर्ष. तर दहा, ए व बी यांच्या वयांची बेरीज पन्नास वर्ष आहे. आजचं कालचं काही दिलेलं नाही, म्हणजे आजच्या वयाची बेरीज आपण समजायची. पाच वर्षाआधी ए चे वय बीच्या वयाच्या सात पट होते, तर ए चे आजचे वय किती? कंडिशन तुम्हाला पाच वर्षाआधीची दिलेली आहे आणि बेरीज आजची दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाच वर्षाआधी घेऊ सुरुवातीला, पाच वर्षाआधी, पाच वर्षाआधी पुन्हा एचं वय. आता ए चे वय बीच्या सात पट, मग बीच्या सात पट म्हटलं तर बीचं वय आपल्याला माहित नाही एक्स, एच्या सॉरी बीच्या सात पट याचा अर्थ याला जर सातने गुणलं तर एचं वय मिळतं म्हणजे सात एक्स. बीचं वय एक्स झालं, एचं वय सात एक्स झालं, पण केव्हाच आहे? पाच वर्षा आधीच आहे. मग यावरून आपण कुठं जाणार? आज, आजचे वय, आजचे वय, मग एचं आजचं वय हे पाच वर्षापूर्वीच आहे, आज काढण्याकरता प्लस पाच. बीचं वय पाच वर्षापूर्वी एक्स आहे, आज काढण्याकरता अधिक पाच. <clears throat> आता यांच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष आहे, आजच्या वयाची बेरीज करा मग सात एक्स अधिक पाच एचं वय आणि एक्स अधिक पाच बीचं वय, यांच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष. आता कॅल्क्युलेशन, सात एक्स अधिक एक्स याचा अर्थ आठ एक्स, पाच आणि पाच दहा बरोबर पन्नास, अधिक दहाला तिकडे घेऊन जा, याचा अर्थ आठ एक्स बरोबर पन्नास वजा दहा म्हणजेच आठ एक्स बरोबर चाळीस. आठ जाईल भागाकारामध्ये, याचा अर्थ एक्स बरोबर चाळीस भागिले आठ, याचा अर्थ एक्स बरोबर आठ पंच चाळीस. एक्सची किंमत पाच आली. तुम्हाला एचं आजचं वय पाहिजे, आजच्या वयामध्ये एचं काय सात एक्स अधिक पाच, त्याच्यामध्ये एक्सची किंमत टाका. एचे आजचे वय सात एक्स अधिक पाच हे आपण काढलं होतं, आजचे वय सात एक्स अधिक पाच. मग या एक्सच्या ठिकाणी हा पाच आपण टाकू, याचा अर्थ सात गुणिले पाच अधिक पाच जसाच्या तसा, सात पाच पस्तीस अधिक पाच बरोबर चाळीस वर्ष. मग एच्या आजचे वय बरोबर चाळीस वर्ष. नंबर अकरा, पाच वर्षापूर्वी योगेश व महेश यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच होते. आज योगेशचे वय एकवीस वर्ष असेल तर तीन वर्षानंतर महेशचे वय किती? आता या ठिकाणी पाच वर्षांनंतर, पाच वर्षापूर्वीच आपल्याला दिलेलं आहे, या ठिकाणी लिहून टाकू आपण पाच वर्षापूर्वी, योगेश महेश. मग या ठिकाणी योगेश ॲज टू महेश, गुणोत्तर काय चार आस पाच आहे. पाच वर्षापूर्वीची कंडिशन आपण विचार करतोय. मग योगेशचं वय काय राहणार आहे तर याला एक्स लावा, याचा अर्थ योगेशचे वय चार एक्स, महेशचे वय काय राहणार पाच एक्स. हे पाच वर्षापूर्वी आहे. आपण आजच्या कंडिशनला येऊ. आज पुन्हा योगेशचे वय पाच वर्षापूर्वी एवढं होतं, तर त्यामध्ये जर पाच मिळविले तर आपल्याला आजचं वय भेटून जातं. पुन्हा महेश, महेशचं किती होतं पाच एक्स, त्यामध्ये पुन्हा पाच मिळवा, हे झालं महेशचं वय. दोघांचे आजचे वय आपल्याला मिळालेले आहेत. योगेशचं आपल्याला गणितामध्ये दिलंय की एकवीस वर्ष आहे आजचं वय आणि आपण काढलेलं योगेशचं वय आहे चार एक्स अधिक पाच. दोनही वय एकाच व्यक्तीचं आहे, चार एक्स अधिक पाच योगेश आणि एकवीस पण काय योगेश, म्हणून दोन्ही वय सारखीच राहणार आहे. यावरून एक्सची किंमत जर काढली तर चार एक्स बरोबर एकवीस वजा पाच, याचा अर्थ चार एक्स बरोबर सोळा, याचा अर्थ एक्स बरोबर सोळा भागिले चार, एक्सची किंमत आपली आली चार. आता विचारलं काय तर आणखी तीन वर्षानंतर महेशचे वय किती. मग महेश आजचं वय आपण काढून घेऊ. महेश बरोबर पाच एक्स अधिक पाच, एक्सच्या ठिकाणी चार जर टाकलं तर पाच गुणिले चार अधिक पाच हे झालं पंचवीस. पण हे केव्हाचं वय आहे? आजचं वय आहे. तीन वर्षानंतर आपल्याला म्हटलेलं आहे. मग तीन वर्षानंतर म्हटलं तर यामध्ये पुन्हा अधिक तीन करा, याचा अर्थ अठ्ठावीस वर्ष. म्हणून योगेशचे तीन वर्षानंतरचे वय बरोबर अठ्ठावीस वर्ष. वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. बारा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल तर वडील व मुलाचे आजचे वय किती? पहिल्या कंडिशनमध्ये वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट. कोणाचं वय माहिती आहे आपल्याला, कोणाचंच नाही. मग या ठिकाणी मुलगा आणि त्यानंतर वडील. मुलाचं वय माहित नाही, आपण काय घेऊ एक्स. वडिलांचंही माहित नाही तर तिप्पट म्हटलेलं आहे. याचा अर्थ मुलाला जर तीन न गुणलं तर वडिलांचं वय भेटतं. या ठिकाणी काय झालं तीन एक्स. बारा वर्षानंतर, मग इथं कंडिशन बदलू आपण, बारा वर्षानंतर प्रत्येकासाठी मुलगा आणि वडील, मुलगा बरोबर एक्स अधिक बारा, वडील वडील बरोबर तीन एक्स अधिक बारा. बारा वर्षानंतर वडिलाचं आणि मुलाचं दोघांचं वय आपण काढलीत. कंडिशन पुन्हा दिलं, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल. जसं दिलेलं आहे तसं मांडायचं. वडिलांचे वय म्हटलं तर वडिलांचं वय टाका तीन एक्स अधिक बारा बरोबर मुलाच्या वयाच्या दुप्पट म्हणजेच मुलाला जर दोन न गुणलं, दोन गुणाकारामध्ये मुलगा याचा अर्थ एक्स अधिक बारा, याला जर सोडवलं तर एक्स ची किंमत आपल्याला मिळतं तीन एक्स अधिक बारा बरोबर दोन एक्स अधिक बारा दोन्ही चोवीस. एक्स एक्स एका बाजूला घ्या, तीन एक्स वजा दोन एक्स बरोबर चोवीस वजा बारा, याचा अर्थ एक्स बरोबर बारा. आता एक्स बारा लिहिल्यानंतर वडील आणि मुलाचं आजचं वय काढायचं आहे. ही कंडिशन बारा वर्षांनंतर आहे, ही कंडिशन आहे आज. मग मुलाचं वय काय, एक्स आहे. मग या ठिकाणी मुलगा एक्स म्हटल्यानंतर फक्त बारा वर्ष. वडील, वडिलांचं वय काय, तीन एक्स आहे, याचा अर्थ तीन गुणाकारामध्ये बारा, बारा त्रिक छत्तीस वर्ष. तीन भावांच्या आजच्या वयाची बेरीज बेचाळीस वर्ष आहे. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयांचे गुणोत्तर एकास दोनास तीन असे होते, तर सर्वात लहान भावाचे आजचे वय किती? तर दहा वर्षापूर्वीचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे. मग या ठिकाणी आपण लिहून टाकू दहा वर्षापूर्वी गुणोत्तर काय, एकास दोनास तीन. मग हा झाला समजा पहिला भाऊ, याला म्हणू आपण ए, याला म्हणू बी, याला म्हणू सी. मग याचं वय काय भेटल, एक एक्स, याचं वय काय दोन एक्स, याचं वय काय तीन एक्स. प्रत्येकाला एक्स एक्स आपण लावलं. सगळ्यांची दहा वर्षापूर्वीची वय. आजच्या कंडिशनला या, आज पुन्हा एचं वय, बीचं वय, सीचं वय, प्रत्येकामध्ये दहा मिळवा. दहा वर्षापूर्वी याचं एक एक्स होतं, आजचं विचारलं तर एक एक्स अधिक दहा, याचं दोन एक्स होतं प्लस दहा, याचं तीन एक्स होतं प्लस दहा. सगळ्यांचे वय आपण काढलेले आहेत आजच्या कंडिशनला. त्यानंतर तीन भावांच्या आजच्या वयाची बेरीज बेचाळीस आहे, तर सगळ्यांच्या वयांची बेरीज करून टाकू. पहिल्यांदा एक्सची बेरीज तीन एक्स अधिक दोन एक्स अधिक एक एक्स, याचा अर्थ सहा एक्स, तीन दोन पाच आणि एक सहा, याचं दहा दहा दहा, बेरीज आली आपली तीस बरोबर. बेरीज आपल्याला गणितामध्ये दिलाय की बेचाळीस वर्ष आहे, मग या ठिकाणी बेचाळीस, सहा एक्स प्लस तीस जर तिकडे जाईल तर मायनस तीस, याचा अर्थ सहा एक्स बरोबर बारा, एक्स बरोबर आपलं सहा जर भागिले गेलं तर बारा भागिले दोन म्हणजे बारा भागिले सहा म्हणजेच दोन. तर विचारलं काय, सर्वात लहान भावाचे आजचे वय किती? लहान भाऊ सर्वात ए, कारण एक एक्स आहे, मग एचं आजचं वय एक एक्स अधिक दहा, एक्सच्या ठिकाणी दोन टाका, एक गुणिले दोन अधिक दहा बरोबर आलं बारा वर्ष.
चौदा, शीतलच्या वयापेक्षा रमेशचे वय पंधरा वर्षांनी जास्त आहे. दोघांच्या वयांची बेरीज तेहतीस वर्ष असल्यास शीतलचे आजचे वय किती? मग शीतलच्या वयापेक्षा रमेशचे वय जास्त आहे. शीतल माहिती नाही, एक्स वर्ष, रमेश पंधरा वर्षांनी जास्त, याचा अर्थ एक्स अधिक पंधरा. दोघांचे वय आपल्याला मिळाली. दोघांच्या वयांची बेरीज तेहतीस आहे. मग बेरीज आपण या ठिकाणी तेहतीस आपल्याला गणितात दिलेली आहे. यांची बेरीज करा, एक्स अधिक एक्स याचा अर्थ दोन एक्स, पंधरा एकटाच आहे बरोबर अधिक पंधरा, पंधराला तिकडे घेऊन चला, म्हणजेच दोन एक्स बरोबर तेहतीस वजा पंधरा, याचा अर्थ दोन एक्स बरोबर तेहतीस मधून पंधराला जर आपण मायनस करून टाकलं तर या ठिकाणी उरतात अठरा, याचा अर्थ एक्स बरोबर अठरा भागिले दोन म्हणजे एक्स बरोबर किती आलं नऊ. विचारलं काय, शीतलचे आजचे वय किती? मग शीतलचं वय जर विचारलं असेल तर या ठिकाणी एक्स, मग शीतल बरोबर एक्स याचा अर्थ नऊ वर्ष.